तर अखेर महायुतीच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर शिक्कामोर्तब झालं. Devendra Fadnavis पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. भाजपच्या संसदीय पक्षाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची निवड करण्यात आली. विधिमंडळाच्या सभागृहामध्ये झालेल्या आमदारांच्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. आमदार चंद्रकांत पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर सुधीर मुनगंटीवार यांच्यासह उपस्थित आमदारांनी या निर्णयाला एकमतानं अनुमोदन दिलं. दरम्यान थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत महायुतीचं शिष्टमंडळ राज्यपालांकडे गेलं. ठरल्याप्रमाणे नियोजित कार्यक्रम होता त्याप्रमाणे ते राज्यपालांकडे गेले आणि त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा सुद्धा केला. Devendra Fadnavis उद्या आझाद मैदानामध्ये राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथही घेणार आहेत.
मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी सरिताताई, माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
मी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवून चालणारे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो.
भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी आदरणीय चंद्रकांत दादांनी आणि सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा प्रस्ताव मांडलेला आहे. याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जो विधिमंडळाच्या गटनेतेपदी आपले नेते Devendra Fadnavis साहेब यांचा जो प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो.
भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेत्यापदी चंद्रकांतदादा आणि सुधीर भाऊंनी जो प्रस्ताव मांडला देवेंद्रजी यांच्या नावाचा, त्याला मी अनुमोदन देतो.
मी गोपीचंद पडळकर, माननीय चंद्रकांत दादा पाटील, माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या गटनेते पदावरती या राज्याचे गावगाड्याचे रक्षण करते, बहुजनांचे उद्धारक, गोरगरीब उपेक्षितांचे हृदय सम्राट माननीय Devendra Fadnavis साहेबांचं नाव सुचवलेलं आहे, त्याला मी अनुमोदन देतो.
Devendra Fadnavis यांची भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड करण्यात आली. यावेळी बोलताना फडणवीस यांनी पक्षाचे आभार मानले. महाराष्ट्राला विकासाच्या उंचीवर नेण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. महाराष्ट्राने जो कौल दिलाय त्यासाठी राज्यातील जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो असं फडणवीसांनी म्हटलं.
इतका मोठा जनादेश हा आपल्याला या ठिकाणी जनतेने दिलेला आहे की या जनादेशातून मी एवढंच म्हणेन की आनंद आहे, पण त्याहीपेक्षा जबाबदारी आपली वाढलेली आहे. प्रचंड मोठी जबाबदारीची जाणीव करून देणारा अशा प्रकारचा जनादेश हा जनतेने आपल्याला दिलेला आहे.
Devendra Fadnavis यांनी आतापर्यंत कसा संघर्षमय प्रवास केला, त्यांचा प्रवास राजकीय कसा राहिला, या सगळ्या संदर्भातला एक सविस्तर वृत्तांत आपण बघणार आहोत.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसाना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा. जंगलामध्ये कितीही प्राणी एकत्रित आले तरी वाघाची शिकार ते करू शकत नाही, हे त्रिकालबाधित सत्य आहे. मुझे लगता है कि लोकसभा में कुछ हम लोग कार्यकर्ता के तौर पर मैं ऐसा मानता हूं थोड़े ओवर कॉन्फिडेंट. या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे. प्रथम भारतीय जनता पक्षामध्ये पक्षच काही निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता.